नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजपासून आपण एका नव्या मालिकेला सुरुवात करत आहोत आणि ही मालिका पंधरा सप्टेंबर हा जो अभियंता दिन म्हणजे भारतरत्न सर डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे अभियांत्रिकी अभियांत्रिकी शाखेचे भीष्मपिता म्हणून पितामह म्हणून ओळखले जातात, त्यांचा जन्मदिवस. तर त्यांचा जन्मदिवस येऊ घातलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण अभियांत्रिकीच्या काही मागील शतकातील केलेल्या कामांचा एक ओळख करून घेणार आहोत आणि ती ओळख करून घेण्याची ही जी मालिका आहे ती मालिका आपण काही भागांमध्ये चालवणार आहोत. आता अभियंता, इंजिनिअरिंग म्हणजे अभियंता, अभियंता दिन आपण साजरा करतो. तथापि पूर्वी अभियंता म्हणून प्रामुख्याने सिव्हिल इंजिनियर, स्थापत्य अभियंता म्हणूनच ओळखला जायचा. सिव्हिल म्हणजे नागरी आणि आपल्याला माहिती आहे सिव्हिल लॉ ना म्हणजे नागरी कायदा, सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे नागरी भागाशी संबंधित जी कामं आहेत, लोकां नागरिकांशी संबंधित जी कामं आहेत त्याचा ह्याच्यात अंतर्भाव होतो. मग त्याच्यामध्ये रोड म्हणजे रस्ते असतील, पूल असतील, त्याच्यानंतर रेल्वेची कामे असतील, धरणं असतील, त्याच्यानंतर सिंचनाच्या सेवा सुविधा असतील, त्याच्यानंतर बागकाम असेल, पाणीपुरवठ्याच्या योजना असतील, भवन म्हणजे वास्तूंची निर्मिती असेल, अशा अनेक कामांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव होतो. विमानतळ उभारणं असेल, बंदर उभारणं असेल, म्हणजे अक्षरशः स्मशानभूमी ते बंगला आणि म कृषी खात्यासाठी लागणारा पा पा म्हणजे बंधारा ते भूजल सर्वेक्षणासाठी लागणारी आर सी सी विहीर बांधणं असेल, असा हा सर्वव्यापी संचार आहे. आता स्थापत्य अभियांत्रिकीचं काम करायचं म्हणजे जमिनीची पातळी, जमीन पातळी ज्याला आपण रेड्यूस लेवल म्हणतो, ती मोजणे, ती निर्धारित करणे आणि त्या अनुषंगाने वरील किंवा जमिनीखालील उंची निर्धारित करणे हे महत्त्वाचं काम आपण करतो. आणि ते काम सर्वेक्षण, ज्याला आपण सर्वे इंजिनिअरिंग म्हणतो, त्या माध्यमातून केलं जातं. आणि त्याच्यामध्ये विविध यंत्र असतात आणि त्या यंत्राच्या डम्पी लेवल प्रामुख्याने आप आपल्या वेळेत आपण वापरायचो. त्या डम्पी लेवलच्या अनुषंगाने ट्रायपॉडवर तो लावून स्टाफ असतो, त्या स्टाफवर रिडिंग घ्यायच्या, म्हणजे ती पातळी निर निर्धारित करायची. अशा पद्धतीने ते काम चालतं. आता अत्याधुनिक अत्याधुनिक उपकरणं आलेत, पण पूर्वी अत्याधुनिक उपकरणं नव्हते. तर त्या काळी संपूर्ण भारतात फिरून जमीन पातळी निर्धारित करण्यात आली होती. आणि ती जमीन पातळी निर्धारित करत असताना शून्य मैलाचे दगडसुद्धा स्थापित करण्यात आले होते. आता हे सगळं काम त्यावेळेस जे करण्यात आलं होतं, शून्य मैलाचा दगड हे काम अठराशे बहात्तर ते अठराशे त्र्याहत्तर म्हणजे या काळात आपल्या पुण्याच्या जी पी ओच्या इथे शून्य मैलाचा दगड बसवण्यात आला होता. आणि जेव्हा असे ऐंशी देशभरात शून्य मैलाचे दगड स्थापित करण्यात आले होते. आता हे कशामुळे शक्य झालं तर सन अठराशेमध्ये हा आपला जो the great trigonometric survey of इंडियाचं काम सुरू झालं, त्यामुळे हे शून्य मैलाचे दगड स्थापित करण्यात आले होते. आणि लेफ्टनंट कर्नल लॅम्पटन यांचं एक कामाचं ध्येय होतं की आपल्याला the great Indian arc म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंतचा जो पृथ्वीचा परिघ आहे, कंस आहे, त्याचं मोजमाप करायचं त्यांचं एक उद्दिष्ट होतं. आणि त्या अनुषंगाने हे the great Indian trigonometric survey of India हा त्या काळी सुरू झालेला, सन अठराशे काळी सुरू झालेला जगातील सर्वात मोठा सर्वेक्षणाचा मोठा भा सर्वेक्षणाचा मोठा महाप्रकल्प होता. याच्यामध्ये कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत आणि मुंबई ते ईशान्य भारताच्या पश्चिम किनारपट्टीपर्यंत काम करण्यात आले. आणि हे काम काय होतं तर अक्षांश रेखांश मोजायचे, समुद्र सपाटीपासूनची उंची मोजायची, त्या त्या प्रदेशाची भौगोलिक रचना, नद्या, नाले, शहरं यांची अचूक शास्त्रीय माहिती नोंदवायची असे तर काम होतं. आपल्याला माहिती आहे की कराची जवळच्या अरबी समुद्राच्या त्या भागातून मीन सी लेवल म्हणजे समुद्र पातळी शून्य मानून तिथून हे काम असं सुरू करत करत संपूर्ण भारतभर पूर्ण करण्यात आलं होतं. आणि हे सगळं काम पूर्ण करण्यास जवळपास पन्नास ते साठ वर्षाचा कालावधी लागलेला होता. म्हणजे हे काम किती मोठं, किती विस्तृत, किती व्यापक होतं याची आपण कल्पना करू शकतो. आज आपल्याकडे अत्याधुनिक उपकरणं आहेत, साधनं आहेत, यंत्र आहेत, ॲक्सेसरीज आहेत. त्या काळात अशा कुठल्याही सेवा सुविधा नव्हत्या. आज आपल्याकडे प्रवास करण्यासाठी चांगली वाहनं आहेत, रेल्वे आहेत, विमान आहेत, मेट्रो आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला वाहनं आहेत, रस्ते आहेत. आपण कुठल्याही ठिकाणी कमी वेळात तिथे पोचून काम पूर्ण करू शकतो. पण पूर्वी असं नव्हतं. अठराव्या शतकात देश कसा असेल, कशा पद्ध किती लोकसंख्या असेल अस असेल त्या काळात, किती तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध असेल, किती पूरक मनुष्यबळ उपलब्ध असेल, वाहनांची काय सुविधा असेल, विद्युत त्यावेळेस सेवा उपलब्ध होती का, म्हणजे लाईटचे कनेक्शन त्यावेळेस उपलब्ध होते का, का दिव्याखालीच काम करायचं, थिओडोलाईटवर काम करायचं, डम्पी लेवलवर काम करायचं, कंपासवर काम करायचं, जंगल होतं, पूर यायचा नद्यांना, नद्या नाले, अशी सगळी विषम परिस्थिती होती, तरी पण आपल्या लोकांनी हे काम केलं. आणि असं म्हणलं जातं की त्यांनी जे नकाशे तयार केले, म्हणजे आपण ज्याला ते नकाशे आजही आपण वापरतो आणि त्या नकाशातून आपण नोंदी घेतो आणि त्या ते त्या नकाशात नोंदवलेल्या प्रत्येक नोंदी म्हणजे जमिनीची समुद्र सपाटीपासूनची उंची असेल, अशा ह्या प्रत्येक टिपण घ्यायला, प्रत्येक नोंदी करायला त्या काळात त्या तंत्रज्ञांनी, त्या सर्वेक्षकांनी दोनशे खगोलीय निरीक्षणे केलेली होती एकेका बिंदूसाठी. आणि हा त्यांचा संपूर्ण जो आराखडा होता, प्रकल्प होता, तो पूर्ण करण्यासाठी जवळपास नऊ हजार दोनशे तीन नऊ हजार दोनशे तीस गणितीय समीकरणे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो इक्वेशन्स इक्वेशन्स मांडण्यात आली होती, अशी गणितीय इक्वेशन्स. अशा पद्धतीने ते काम आपल्या पूर्वजांनी पूर्ण केलेलं आहे. त्याच्यावर सर्व त्याच्यावर पर्यवेक्षण करणारी किंवा मधल्या पातळीवर, वर पात वरच्या पातळीवर नेतृत्व करणारी ही जरी इंग्रज मंडळी होती तरी ह्या सगळ्या तंत्रज्ञ सेवेमध्ये भारतीयांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता आणि त्यांच्याविना हे सर्वेक्षण पूर्ण करता आलं नसतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपल्या पूर्वजांनी त्या काळात म्हणजे अखंड भारत असताना हा भारताचा सगळा भूभाग पायी पिंजून काढला आहे. म्हणजे मी जे म्हणतो वाहनं होती, ते होती, अमुक होती, तमुक होतं, तथापि आपल्या पूर्वजांनी तो संपूर्ण देश पायी पिंजून काढला आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी किती महान काम केलं आहे, म्हणूनच याला the great trigonometric survey of India असं म्हणलं जातं. आणि ह्याच्यामध्ये लक्ष देण्याची गोष्ट अशी की पुरामध्ये काही लोक वाहून गेले. आता त्या काळात वैद्यकीय सेवा सुविधा एवढ्या प्रगत झालेल्या नव्हत्या, त्यामुळे साथीचे आजार यायचे, रोगराई पसरायची, कॉलरा असेल, पटकी असेल, विषमज्वर असेल, मलेरिया असेल, तर असे हजारो लोक म्हणजे सर्वेक्षण करणारे असे लोक मृत्युमुखी पडलेले सुद्धा नोंदवून ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे अक्षरशः चमूच्या चमू किंवा टीमच्या टीम त्या आजाराला बळी पडून सर्वेक्षणाचं काम थांबायचं आणि पुन्हा नवीन लोक आणून काम पुढे सुरू करावं लागायचं. अशा पद्धतीने हे काम केलं आहे. जंगल, नदी, खोरे, त्याच्यानंतर वाळवंट, दक्षिण ते उत्तर समुद्राचं टोक असेल, सगळा हा प्रदेश असेल, नद्या असतील, नाले असतील, हे ओलांडून आपल्या सर्वेक्षकांनी अत्यंत चांगलं काम केलं आहे. अत्य काही सर्वेक्षक, काही मजूर, काही म्हणजे स्किल्ड, सेमी स्किल्ड लोक ही वाघाच्या हल्ल्याला सुद्धा बळी पडलेले आहेत. वाघांनी कित्येक आपल्या सर्वेक्षकांना ओढून नेलेलं आहे आणि अनेक लोक हे विंचवाच्या दंशाला सुद्धा बळी पडलेले आहेत. विंचवाचा दंश झाला तर किती कमी वेळात माणूस तडफडून मरतो याची आपल्याला कल्पना असेल. अनेक लोकांनी या the great trigonometric survey of इंडियासाठी आपल्या प्राणांचं बलिदान केलेलं आहे. म्हणजे असं म्हणलं जातं की युद्धापेक्षाही जास्त जीवितहानी ह्या the great trigonometric survey of इंडियाच्या कामामध्ये झालेली आहे. तथापि ह्या लोकांचं हे बलिदान वाया गेलं नाही. भारताची अचूक भौगोलिक माहिती या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने नोंदवण्यात आली. म्हणूनच शून्य मैलाचे दगड भारतातल्या ऐंशी ठिकाणी स्थापित झालेले आहेत आणि त्या त्या शहराची समुद्र सपाटीपासूनची उंची फीटमध्ये अनेक ठिकाणी नोंदवून ठेवण्या ठेवण्यात आलेली आहे, ज्याला स्टँडर्ड ब्रेक बेंचमार्क असं आपण म्हणतो. पुण्यातही ती नोंदवून ठेवण्यात आलेली आहे, त्याचा पण आपण येत्या भागांमध्ये उल्लेख करणार आहोत. आणि ह्या सगळ्या the great trigonometric survey of इंडियाच्या कामामध्ये दोन भारतीयांनी अत्यंत मोलाची कामगिरी बजावलेली आहे. त्यांचं नाव आहे राधानाथ सिकदर आणि नैनसिंग रावत. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या नैन राधानाथ सिकदरा सिकदरांनी तर आपले जे माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची मोजून ठेवलेली होती आणि ज्या ज्यांच्या नावावरून हे म सर्व जगातील जे सर्वोच्च शिखर आहे त्याला एव्हरेस्ट असं नाव देण्यात आलं होतं. त्या सर्वेक्षकाच्या आधीसुद्धा राधानाथ सिकदरांनी हे काम करून ठेवलं होतं, तथापि त्यांनी ते प्रकाशित केलं नाही आणि त्यांना ते तपासायचं होतं, क्रॉस चेक करायचं होतं, त्यामुळं ते मागं राहिलं. आणि दुसरे जे आपले संशोधक होते एव्हरेस्ट, त्यांनी ते उंची निर्धारित करण्याचं काम केलं, त्यामुळे त्यांना ते माउंट एव्हरेस्ट एव्हरेस्ट असं नाव मिळालं. तरीही राधानाथ सिकदर यांचं काम कुठेही कमी ठरत नाही, ते सर्वोच्च आहे, ते महान आहे, ते मोठं आहे. भारताचा हा the great trigonometric survey of India हा जरी इंग्रजांनी सुरू करून त्यांच्या नेतृत्वाखाली केला तरी त्यांच्यासाठी राबणारं मनुष्यबळ इथलं होतं, त्यांच्यासाठी काम करणारी लोकं इथली होती, त्यांच्यासाठी आपली सेवा देणारे, आपलं आपलं रक्त, आपलं घाम, आपली ऊर्जा आटवणारे लोक एतद्देशीय म्हणजे भारतीय होते. त्यामुळे आपण आपणा सर्व भारतीयांचा ऊर अभिमानाने भरून आला पाहिजे की माझ्या बांधवांनी, माझ्या पूर्वजांनी हे the great trigonometric survey of इंडियाचं काम केलं, म्हणून आज आम्हाला सगळ्या ठिकाणी बेंचमार्क, सर्व जमिनी पात जमिनीच्या पातळ्या ह्या पाहायला मिळतात. त्यामुळे आपण ह्या the great trigonometric survey of इंडियाचं काम करणाऱ्या ज्ञात अज्ञात अशा सर्व अनामिक शूरवीरांना नमन करूया, वंदन करूया, त्यांच्या स्मृतींना आदरांजली वाहू वाहूया आणि the great trigonometric सर्वे हे जे काम पूर्ण झालं आहे त्या कामाबद्दलही आपण अभियंत्यांनी आदर्श घेतला पाहिजे. आपण या अभियंत्यांनी असं मत असं काही मोठं काम करू शकतो का, असं काही वेगळं करू शकतो का, ह्याचासुद्धा शोध घ्यायला हवा. आपले पूर्वज जर करू शकत होते त्या काळात विषम परिस्थिती असताना, तर आजच्या काळात समपरिस्थिती असताना, स संसाधनांचा सुकाळ झाला असताना असं काही जगावेगळं, असं काही जगाला ललाटभूत ठरेल असं काम आपण का करू शकत नाही? अशा आपल्या पूर्वजांच्या कामाचा अभिमान बाळग असताना बाळगत असताना आपण आपल्यामध्ये सुद्धा डोकावून आत्मपरीक्षण करून पाहायला हवं की आपण स्वतःला अभियंते म्हणवतो, पण आपण अभियंता तांत्रिक समाजाला उपयोगी ठरेल, जगाला आदर्शवत ठरेल असं काही काम करू शकतो का? तर या नोटवरच आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. आपण जी ही मालिका सुरू केलेली आहे त्या मालिकेतला हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ऑफबीटच्या या वाटचालीत, या प्रवासात तुम्हीही असे वेगळे विषय घेऊन येऊ शकता. तुम्ही तयार करा, मला सुचवा. आपण हे विषय घेऊन वाचकांपुढे, दर्शकांपुढे, प्रेक्षकांपुढे येऊ आणि या वाच वाटचालीला अखंड साथ देऊन ती पुढे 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 घे घेऊन जात राहू. याच्यामध्ये तुमची साथ मला मिळेल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.